प्रथमच चढाई, प्रथमच गुण पटकावलेला, त्याला प्रत्युत्तर म्हणून राजगुंड राजगुंड
हे वीस घ्या आणि मग दहा रुपये द्या हो. सुट्टे द्या हो. हे दहा वीस आहेत बघा, हे दहा ते द्या दहा रुपये.
आणि तो रिक्त हस्ते परत.
रुपये नाही काय दहाचा कॉईन आहे तो. आणि मी एवढा तुम्हाला नाश्ता आणून पण आम्हाला
सागर भोईर, राजू शापूरकर शापूरकर आपल्याला बोलवतोय. राजू शापूरकर रात्री बारा वाजल्यापासून आपला शोध लावतायत ते.
येते हो दहा रुपये.
राजगुंड वारंवार चढाई करतोय आपल्या संघासाठी अंतिम फेरीपर्यंत गाठण्यासाठी. खोलवर चढाई आणि त्यांची उत्कृष्ट अशी पकड. त्यांना प्रत्युत्तर म्हणून मगाचाच यशस्वी चढाईपटू त्यांना प्रत्युत्तर म्हणून उसरोली संघाचे उंच पुढे असे चढाईपटू चढाई करून गेले ते वादळ खारीकवाडा संघावरती. लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. त्यांना माहिती आहे की आपल्या संघातील काही किमती मोहरे मैदानाबाहेर बसलेत. रिक्त हस्ते परत. महेंद्र पाटील महेंद्र पाटील कुठं असतील त्यांनी रंगमंचावर या. पुन्हा एकदा मगाचाच यशस्वी चढाईपटू वारंवार चढाई करतोय. उसरोली संघाचे दोन आणि दोन असं क्षेत्ररक्षण. उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई मध्ये आणि पहिला लोणाचा बोजा पडतोय तो उसरोली संघावरती.
पुन्हा एकदा मगाचाच यशस्वी चढाईपटू उसरोली संघाचा संत गतीने खेळ करतोय, खेळाडूंची पाहणी करतोय. मग काय रिक्त असते परत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून मगाचाच यशस्वी चढाईपटू वारंवार चढाई करतोय. त्याला माहिती आहे की आपल्या संघाकडे काही गुणांची आघाडी. खोलवर चढाई करतोय, लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न आणि रिक्त हस्ते परत. राजगुंड पुन्हा एकदा चढाई करून चाललाय तो वादळ खारीकवाडा संघावरती. पावलांची वजाबाकी आणि रिक्त हस्ते परत. Do die red उसरोली संघाकडून खोलवर चढाई करायची. त्यांना माहिती आहे की आपला पुन्हा एकदा राजगुंड राजगुंड चढाई करून गेलाय तो वादळ खारीकवाडा संघावरती. मगाचपासून चढाई करतोय परंतु यश काही हातात लागत नाही. प्रथमच त्यांनी हा पहिला पॉईंट काढलाय तो आपल्या संघासाठी.
चपल चंचल चाणक्य असे मिस्त्री खोलवर चढाई करतायत. काही जिम्मेदारी पत्करण्यास तयार नाहीत आणि ते रिक्त. पुन्हा एकदा मगाचे यशस्वी चढाईपटू राजगुंड. राजगुंड आपल्या संघासाठी काय करतात पाहूया. खोलवर चढाई त्यांच्या समोर आणि सहजरित्या एक पॉईंट मारला त्यांनी. त्यांना प्रत्युत्तर म्हणून ओंकार मिस्त्री, ऋतिक मिस्त्री खोलवर चढाई करतोय. त्यांना माहित आहे की आपल्या संघाचे काही किमती मोहरे संघाबाहेर आहेत आणि अचूक असा चित्ता झेप घेऊन अचूक असा गाडी पॉइंट मारलाय तो ऋतिक मिस्त्री यांनी. खरं खरोखरच चतुर चपळ आणि चंचल अशी खेळी. पुन्हा एकदा राज आणि राजला पुन्हा एकदा पकड होतोय. त्यांना प्रत्युत्तर म्हणून वादळ खारीकवाडा संघाचे चढाईपटू चढाई करून गेले ते जय हनुमान उसरोली संघावरती. उसरोली संघाचे दोन एक आणि दोन असं क्षेत्ररक्षण आणि ते रिक्त असते परत. त्यांना प्रत्युत्तर म्हणून उंच पुढे असे सडपातळ बांधायचे चढाई चढाईपटू खोलवर चढाई, डाव्या कोपऱ्यात लात मारून गडी मारण्याचा प्रयत्न. अचूक अशी लात मारून त्याने एक गडी टिपलेला आहे.
ए भास्कर, भास्कर.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटे बाकी.
नाना नाही देखत, नाना बसतात खाली.
पुन्हा एकदा मगाचच यशस्वी चढाईपटू आणि रिक्त असते परत.
कबड्डी आहेत म्हणून आलो. पाय पडून कशाला का तुम्ही द्यायला लागते. ए, किती देऊ?
उसरोली संघाचे दोन दोन आणि एक असे क्षेत्ररक्षण.
त्याला आपल्याकडे देतात हे खालमजगावला देतात आपल्याला. मग जाऊ दे, तिच्या आई आपला चार होते ते पैसे.
पुन्हा एकदा मगाचे यशस्वी चढाईपटू चढाई करून गेले ते उसरोली संघावरती. उसरोली संघाचे दोन आणि दोन असे क्षेत्ररक्षण. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करतायत आणि रिक्त हस्ते परत.
फायनल ते लगेच येतात ग्राउंडवर. त्या दिवशी चेअरला होता शेवटपर्यंत, फायनल पर्यंत दिसलाच नाही तो.
सामना संपायला शेवटची तीन मिनिटे.
नंतर दिसलाच नाही.
आपल्या संघाची पिछाडी भरण्यासाठी खोलवर चढाई आणि रिक्त हस्ते परत.
शॉट निखिल शिर्केचा पडला पाहिजे होता, मजा आला. मग फायनल हे मारत होता ना. त्याने हात पण नाही टाकलेला. जर तिघात झाली तर सहा मध्ये काय झाली नसती, हात टाकायलाच पाहिजे होता.
पाचशे लावू नका, पाचशे घ्यायला भलते देतात.
मग होतो फायनल ना. आता दोन मिनिटात येते इथे बाहेर.
ए तू घबरा, बसा इथं.
या या बसा. भास्कर तुम्ही ह्यांच्यासोबत चांगला होता, झाला नाही. क्वार्टर फायनल हारलो नाही. नाही भेटलं ट्रॉफी भेटले, टेन्शन नको घेऊ, तुम्ही दाखवतो तुम्ही.
ना तू खोटा बोलणारच नाही कधी. तो सत्कार केला तेव्हा.
मग
साठी सिद्धिविनायक नांदगाव आपण तयारीत राहायचं आहे.
राज ए राज राज घरी चल.
या सामन्यातील विजयी संघ हा मैदानावरती थांबेल.
तू धरशील मला माहिती आहे.
SEMIFINALचा हा दुसरा सामना जवळजवळ संपुष्टात आहे. अंतिम सामना देखील आपल्याला
ए घाबरला. हो एवढा लांब
या पहाटेच्या उजेडामध्ये खेळवायचा आहे
सेकंदला पण एवढा लांब.
आणि अंतिम सामना संपला.